लाडक्या बहिणींसाठी खूपच महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र सरकारने आणलेली Ladki bahin yojana खरंच महिलांसाठी एक आशेचे किरण आहे. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मध्येच थांबला तर महत्त्वाची माहिती चुकू शकते. आणि हो, अशीच खरी आणि ताजी माहिती मिळवत राहण्यासाठी लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची ताजी अपडेट. आताच एक मुख्यमंत्र्यांची कॅबिनेट बैठक झाली. या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्रकारांनी विशेष महत्त्वाचे प्रश्न विचारले, ते म्हणजेच लाडक्या बहिणी सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची वाट बघू लागल्या, पंधरावा हप्ता कधी येणार? यावरती एकनाथ शिंदे यांनी आताच सांगितलं की सोमवार दिनांक बावीस म्हणजे आजच बँक खात्यात येणार आहे. वितरण करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आली आहे. यामुळे लाडक्या बहिणी खुश पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय गोड बातमी म्हणावी लागेल. आता पैशांचे वितरण बारा जिल्ह्यामध्ये होणार आहे, म्हणजेच हे वितरण तीन दिवस होणार आहे. राज्यातील एकूण छत्तीस जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी खूपच आनंदाची बातमी. खरं तर लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये देण्यात येत होते, पण काही तांत्रिक अडचणीमुळे हे शक्य झालं नाही. आता मात्र ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पोहोचलेला आहे. आणि आता सप्टेंबर महिन्याची गोष्ट केली तर काही बँकांच्या अडचणींमुळे हे पैसे एकत्रित जमा होऊ शकले नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी आता सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे वितरण केले आहे. लाडक्या बहिणींनो, आता लक्षात घ्या, सरकारने सांगितलंय ज्या लाडक्या बहिणींनी बँक खात्याला आधार लिंक केलाय त्या लाडक्या बहिणींना कोणीही अपात्र करू शकत नाही. सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सोमवार, मंगळवार आणि बुधवार या तीन दिवसांमध्ये पंधरावा हप्ता जमा होणार आहे. ज्या लाडक्या बहिणींची बँक खाते पोस्ट ऑफिस बँक किंवा H D F C bank, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेत आहे, तर या बँकेत खातं असलेल्या लाडक्या बहिणींना सर्वात आधी हप्ता मिळेल. लाडक्या बहिणींनो, आता सरकारची बैठक पार पडली. ही बैठक यासाठी होती, आता तुमच्या तर कानावरच आलं असेल लाडक्या बहिणींची ई केवायसी. तर आता सरकारने ई केवायसी बद्दल मोठी मीटिंग ठेवण्यात आली होती. या कॅबिनेट बैठकमध्ये पत्रकारांनी महत्त्वाचे प्रश्न एकनाथ शिंदे साहेबांना विचारलं, ते म्हणजेच लाडक्या बहिणींना तुम्ही ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे तीन हजार रुपये देत होता, कारण तुम्ही ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये का आधी दिले आणि सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये का मागे ठेवले? सरकारकडून सांगण्यात आलं, बँकांच्या काही तांत्रिक अडचणींमुळे डीबीटीच्या माध्यमातून फक्त छत्तीस लाख लाडक्या बहिणींना हे पैशाचं वितरण होत असल्यामुळे फक्त ऑगस्ट महिन्याचा हप्ता सरकारने वितरित केला होता आणि आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच पंधरावा हप्ता आज सोमवारी म्हणजेच तुमच्या बँक खात्यावर चार वाजता मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, मोबाईल हातातच ठेवा, तुम्हाला कोणत्याही क्षणी मेसेज येऊ शकतो. तर आता सरकारने सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्यासाठी जिल्ह्यांची लिस्ट जाहीर केलेली आहे. ते जिल्हे आता आपण पाहणार आहोत. तर पहिला जिल्हा आहे अकोला आणि दुसरा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये दोन लाख चौवेचाळीस हजार लाडक्या बहिणी पात्र ठरलेले आहे. आणि पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे अहमदनगर आणि उस्मानाबाद. या जिल्ह्यांपैकी तुमचा जिल्हा आहे का? तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. आणि पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यामध्ये तीन लाख सत्याहत्तर हजार लाडक्या बहिणी पात्र ठरलेल्या असून याच लाडक्या बहिणींना आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता सुद्धा मिळणार आहे. पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर आणि गडचिरोली. आता पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे गोंदिया. गोंदिया जिल्ह्याचा जर विचार केला तर गोंदिया जिल्ह्यामध्ये अडीच लाख लाडक्या बहिणींनी अर्ज केला होता, तर त्यापैकी दोन लाख वीस हजार लाडक्या बहिणी पात्र ठरलेल्या आहे. तर पुढचा जिल्हा आहे जळगाव जिल्हा. या जिल्ह्यामध्ये एक लाख ऐंशी हजार लाडक्या बहिणी ऑगस्ट महिन्यासाठी पात्र ठरलेल्या होत्या, मात्र आता त्या लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. आणि पुढचे जे शेवटचे दोन जिल्हे आहे ते म्हणजे जालना आणि ठाणे. जालना आणि ठाणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींसाठी खुश खबर आहे, ती म्हणजेच तुम्हाला आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच पंधरावा हप्ता मिळणारच आहे. पण मात्र लाडक्या बहिणींनो, सरकारने सांगितल्याप्रमाणे ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करा, म्हणजेच तुमचा हप्ता लवकरात लवकर येईल. तर मंगळवारसाठी हे जिल्हे निवडण्यात आले ते समजून घ्या. तर पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे धुळे, नंदुरबार, नाशिक, परभणी, पुणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये साडेपाच लाख लाडक्या बहिणी पात्र ठरलेल्या आहे. त्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता वितरित होणार आहे. आणि पुढचे जे जिल्हे आहे ते म्हणजे बीड, बुलढाणा, भंडारा आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यांमध्ये मंगळवारी हप्ता वितरित होणार आहे. आणि या जिल्ह्यातील काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा सुद्धा झालेला आहे, कारण त्या लाडक्या बहिणींनी केवायसी प्रक्रिया आधीच पूर्ण केलेली होती. त्यामुळे तुम्ही सुद्धा केवायसी प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करा आणि या योजनेचा लाभ घ्या. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांविषयीच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला रोज नवनवीन अपडेट मिळतील.